नकली असूनही अस्सलपणे झगडणारा. लेखक महेश कराडकर, सांगली. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऐकूया नकली असूनही अस्सलपणे झगडणारा. अशीच भर दुपारची वेळ, कडकडीत उन्हं. मी आणि सत्या सायकलीवरनं डबल शीट कॉलेज सुटून घराकडे चाललेलो. तेव्हा पोलीस डबल शीटवाल्याला सुद्धा पकडायचे. आमच्यासारख्या पोरांना त्याची भीती असायची. सत्या म्हणजे जळगाव आकाशवाणी केंद्रावरून नुकतेच सेवानिवृत्त झालेले निवेदक सतीश पप्पू. तर कुथून पायडल मारत कासवाच्या गतीनं चाललेली आमची सायकल राम मंदिर चौकात आली आणि रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला असलेल्या पानटपरीवरनं पोलिसाची शिट्टी कानात शिसं ओतावं तशी घुमली. सत्यानं धांदरटून सायकलच्या कॅरेजवरनं उडी मारली आणि आम्ही दोघं स्टॅच्यू केल्यासारखे उभे राहिलो. तो पोलीस रस्त्याच्या पलीकडनंच ओरडला, दोन्ही चाकाच्या पोंगळ्या काढा. आम्ही दोघांनी कसलाही विचार न करता चवड्यावर बसत पट्ट दिशी दोन्ही चाकाच्या पोंगळ्या काढल्या. दोन वेळा जोरात फुस फुस आवाज झाला आणि पानाच्या टपरीवर एकच जोरदार हशा पिकला. काही क्षणात भर उन्हात कॅशिया किंवा गुलमोहर फुलल्यासारखा अवघा चौक खळखळून हसू लागला. तेव्हा आमच्या लक्षात आलं की तो पोलीस नव्हता, तर पोलिसाचं सोंग घेतलेला बहुरूपी होता. आधीच राजबिंडा आणि गोरापान असलेला सत्या अपमानानं आणि रागानं लालबुंद झालेला. त्यानं एक शिवी देखील हसडली पुटपुटत. मलाही वाटलं रस्त्याच्या पलीकडे उभ्या असलेल्या त्या बहुरूप्याचं काहीतरी करावं. पण एका क्षणात आम्ही भानावर आलो आणि तिथल्या हास्यकल्लोळात जीव गेल्यासारखे बळेबळे सामील झालो. पथनाट्य, एकांकिका, वक्तृत्व स्पर्धा गाजवणारा सत्या मला म्हणाला, हा तर आपल्यापेक्षा सवाई निघाला. खरं तर त्याला त्याच्या पोटाच्या चिमट्यानं आमच्यासारखा पांढरपेशींपेक्षा सवाई बनवलं होतं. त्याच्या नकलीपणाला अस्सलतेची हसरी खुसखुशीत झालर होती. त्या प्रसंगानंतर दगडू बाबाजी शिंदे नावाचा नाथपंथी डवरी गोसावी समाजात जन्मलेला हा बहुरूपी आमचा मित्रच झाला. अधेमध्ये धूमकेतूसारखा तो भेटत राहिला. खाकी फुल पॅन्ट, खोचलेला हाफशर्ट, पोलिसी टोपी, त्यावर बिल्ले, छातीवर स्वतःच्या नावाची काळी पट्टी, पानानं रंगलेलं तोंड आणि दिवसभर उन्हातानात फिरून रापलेला विठोबासारखा काळा रंग आणि सगळ्यावर कडी म्हणजे त्याचे बोलके मिश्किल डोळे आणि हसताना दिसणारे पांढरे शुभ्र दात. परवा अचानकच मला अगदी तसाच बहुरूपी दिसला. तसाच कुठला, तोच होता, दगडू बाबाजी शिंदे. मी अवाक झालो. कदाचित आयुष्यभर सतत चालत राहिल्यानं आणि हसत हसवत राहिल्यानं तो आहे तसा चिरतरुण राहिला असावा. नमस्कार चमत्कार झाल्यावर ते सांगू लागले, आता माझं वय 86 वर्षाचं आहे. एक मुलगा आहे, तो आजारी असतो. सुनबाई भंगार बिंगार किडूक मिडूक गोळा करते. मी दिवसाकाठी 100-150 रुपये घरी नेतो. मग चूल पेटते. अजून संसाराचं वज्ज उचलतो. पोलिसाचं सोंग वठवत रंजल्या गांजल्या समाजाची खुशामत करत त्यांच्या चेहऱ्यावर आपल्या चेष्टा मस्करीनं हसू पेरत आयुष्यभर चालत राहिलेला हा बहुरूपी जाता जाता चोरांच्या मनात दडलेलं चांदणं उघडं पाडत अनेक गुन्हे उघडकीला आणण्यातही साह्यभूत ठरल्याचं दगडू शिंदे सांगतात. वयाच्या 20व्या वर्षापासून ते हे सोंग वठवत आले. या कलेमुळं खेड्यापाड्यात धान्य गोळा करत फिरणारा हा कलावंत माणूस दिल्लीलाही जाऊन आला. आजही त्यांच्या छातीवर आय इंडियाचा बिल्ला आणि तिरंग्याचा अभिमान झळकतोय. पण गेल्या 66 वर्षांच्या या बहुरूप्याच्या कारकिर्दीत त्याचं जगणं मात्र तसंच तिथंच साचून राहिलंय. जुन्या बुधगाव रस्त्यावरच्या इंदिरा आवास योजनेतल्या एका घरात अत्यंत गरिबीतही हा माणूस आनंदानं सुखासमाधानानं नांदतो आहे. पुढाऱ्यांच्या भाषणातलं विकासाचं वारं या माणसापर्यंत का पोचत नाही? कलावंतांना मिळणारी पेन्शन, नोकऱ्या, घोषणा यांच्यापर्यंत का पोचत नाहीत? त्यांच्या कलेची कदर का होत नाही? कळत नाही. म्हणूनच अशा निर्मळ माणसाचं हे असं जीणं बघितल्यावर माझ्यासारखंच तुम्हीही खेदानं विचाराल, असं पण असते? रसिक मित्र, आत्ताचं पण असं पण असतंय या लेखमालेतला नकली असूनही अस्सलपणे झगडणारा या लेखाचं वाचन ऐकलं. लेखक महेश कराडकर, सांगली. त्यांचा मोबाईल नंबर 9423036007. रसिको, हा लेख सांगलीच्या लोकमत मंडे स्पेशल पुरवणीत प्रसिद्ध झालेला आहे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.